वाडा तालुक्यातील जिल्हा पालघर येथील जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये मला एक प्रामुख्याने इथं सांगितलं पाहिजे की या तालुक्यामध्ये MIDC कुठेही नाही आहे. हे जे उद्योग आहेत ते MIDC क्षेत्रातले नाही आहेत, प्रायव्हेट उद्योग आहेत. परंतु वाड्याच्या परिसरामध्ये तिथल्या युवकांना रोजगार मिळावा यासाठी भूसंपादनाची कार्यवाही आम्ही जोरदार सुरू केलेली आहे. कांदिवली नावाचं जे गाव आहे तिथे 185 हेक्टरची जमीन आम्ही भूसंपादित करतोय आणि 49 हेक्टर देखील जमीन भूसंपादित करतोय. त्याच्यामुळे MIDC तिथं अस्तित्वात नाही आहे पोतनीस साहेब. आपण MIDC आता नव्यानं सुरू तिथं करणार आहोत. आणि जे प्रायव्हेट उद्योग तिथे आहेत त्याच्यामध्ये जो काय म्हणजे लक्षवेधीमध्ये जो प्रश्न विचारलेला आहे आणि जे आम्ही अनेक वेळा सभापती महोदया सांगतो की एक फेक नरेटिव्ह कशा पद्धतीनं सेट करायचा याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. ज्या ठिकाणी MIDCच नाही आहे, जिथं MIDC प्रस्तावित आहे त्या संदर्भातला हा प्रश्न आहे. पण प्रायव्हेट उद्योग जे आहेत त्यांच्यासाठी जवळजवळ त्या रस्त्यांना 65 कोटी रुपये सरकारनं क्रिटिकल इन्फ्रामधनं दिलेले आहेत. अग्निशमन दलाची आवश्यकता असेल तर ते देखील मंजूर करण्याचा निर्णय आम्ही नक्की घेऊ. परंतु लक्षवेधीचा जो गाभा आहे त्याच्यामध्ये इकडचा प्रश्नाचा जो गाभा आहे त्याच्यामध्ये आपण असं म्हटलंय की काही प्रकल्प आहेत ते निघून गेले, कुठेही प्रकल्प निघून गेले नाहीत. उलट तिथे प्रोत्साहन देण्यासाठी जवळजवळ 200 हेक्टरवर आम्ही तिथे त्या ठिकाणी MIDC करतोय. आणि अग्निशमन दलाचा जर प्रश्न असेल तो तातडीनं सोडवण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेऊ.
मंत्री महोदय, आपण सांगतायत ही गोष्ट खरी आहे की प्रायव्हेट आहेत, म्हणजे भाई तिकडे कामगार नेते नात्याने कामगार, आम्ही पण आहोत, पेप्सी आहे, कोक कंपनी सर्व आहेत, ही सेल्फ ओरिएंटेड होऊन आलेली आहे, म्हणजे त्याला आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. माझे दोनच स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण म्हटलं त्याप्रमाणे उद्योग मित्राचे आत्तापर्यंत किती बैठका झाल्या, आणि दुसरी गोष्ट की ह्याला एकंदरीत जे इंडस्ट्री ग्रोथ करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने त्यांना अनुदान देणं हे अपेक्षित होतं, जे त्यांनी कबूल केलं होतं ते दिले गेलेलं नाहीये. दोन, आणि तिसरा, आतापर्यंत किती कारखाने चालू आहे आणि किती कारखाने बंद झालेले?
एकूण 2777 उद्योग छोटे मोठे त्या ठिकाणी सुरू आहेत. त्याच्यामध्ये 261 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यातनं 21,000 लोकांना रोजगार त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं 203 उद्योजक यावर्षी त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं की इन्सेंटिव्ह स्कीम जे आहेत त्याच्यामध्ये MSMEची असेल किंवा अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट असतील, मेगा प्रोजेक्ट असतील, या सगळ्या इन्सेंटिव्ह स्कीम या त्या ठिकाणी त्यांना लागू आहेत. आणि पूर्ण जर आपण गुंतवणूक आता आपण जो नवीन एक योजना सुरू केलेली आहे की जिल्हा स्तरावरच्या उद्योजकांची एक परिषद घ्यायची आणि जो आक्षेप काही लोकांचा असायचा की फक्त अल्ट्रा मेगा प्रोजेक्टला आम्ही रेड कार्पेट देतो, तर जिल्ह्यातले जे उद्योग आहेत त्यांना एक्सपान्शन जर करायचं असेल तर त्यांना देखील रेड कार्पेटची भूमिका शासनाने घेतली आणि आम्ही जिल्हा स्तरावर एक परिषद सुरू केली. त्या परिषदेमधनं मला सांगताना आनंद होतोय की 96,000 कोटी रुपयाचे एक्सपान्शन या महाराष्ट्रामध्ये जिल्हा स्तरावर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि त्याच्यात पालघर जिल्ह्यात या वाडा ठिकाणी विराज नावाची जी कंपनी आहे ती 6,500 कोटी रुपयाची गुंतवणूक त्या ठिकाणी करणार आहे. नवीन प्रोजेक्ट त्या ठिकाणी येणार आहे आणि या परिषदेच्या माध्यमातून एकूण जी गुंतवणूक आता होते ती 9,390 कोटीची होते. म्हणून जो आम्ही एक संकल्प केलेला होता की ज्या पद्धतीनं आम्ही डावोसला जाऊन MOU करतो, ज्या पद्धतीनं आम्ही परदेशात जाऊन MOU करतो, त्याच पद्धतीचे MOU एक्सपान्शनचे झाले पाहिजेत आणि एक्सपान्शनला देखील रेड कार्पेट मिळालं पाहिजे. ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं पालघर जिल्ह्यामध्ये चालली आणि त्याच्यामधनं 9,390 कोटी रुपयाची नवीन गुंतवणूक या संपूर्ण परिसरामध्ये येते आणि 19 MOU या सगळ्या कंपन्यांशी आम्ही केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वाडा असेल किंवा महाराष्ट्रातला कुठचाही भाग असेल त्या ठिकाणी समतोल उद्योगांचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे.
भाई जगताप.